कविता गाणार आहे. गाव बदलला हा, माणूस सुधारला हा, चिरे बंदी वाडा काढून बंगला बांधला, त्यानं बंगला बांधला हा. अंगण झालं सुन सुन, अंगण झालं सुन सुन, कावर बावर झालं मन. सर्जा राजाचं ऐकू येत नाही आता हंबरण. चूल दुर्मिळ झाली, गॅस शेगडी घरात आली, खमंग भाकरी खाण्याची चव पार निघून गेली. गाव बदलला हा, माणूस सुधारला हा, चिरेबंदी वाडा काढून बंगला बांधला, त्यानं बंगला बांधला. खिळखिळी झाली रंगीत बैल गाडी, खिळखिळी झाली रंगीत बैल गाडी, दारासमोर आली नवीन नॅनो गाडी. चूल दुर्मिळ झाली, गॅस शेगडी घरात आली, खमंग भाकरी खाण्याची चव पार निघून गेली. गाव बदलला हा, माणूस सुधारला हा, चिरेबंदी वाडा काढून बंगला बांधला, त्यानं बंगला बांधला. वाढला आवाज, संपला सुसंवाद, वाढला आवाज, संपला सुसंवाद. मोबाईल व्हॉट्सअपच्या अतिरेकानं पिढी झाली बाद. गाव झालं स्मार्ट, गावचं निघून गेलं हर्ट. हा, हे गाव बदलला हा, माणूस सुधारला हा, चिरेबंदी वाडा काढून बंगला बांधला, त्यानं बंगला बांधला. आणि शेवटचं कडवं. निरस दूध पिऊन, निरस दूध पिऊन, तांबड्या मातीमध्ये नाहून, पैलवान जगत होता गावचं नाव घेऊन. तालीम झाली दुर्मिळ, आलं बियर बार, पोरं पिऊन तर पालक झाले बेजार. हा, हे गाव बदलला हा, माणूस सुधारला हा, चिरेबंदी वाडा काढून बंगला बांधला, त्यानं बंगला बांधला, त्यानं बंगला बांधला. धन्यवाद.
धन्यवाद सर.